ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे त्यांचं सगळ्यांचं स्वागत एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी काही नाही अजून सगळ्या निकाल लागलेला नाही अजून काउंटिंग चाललेलं आहे काउंटिंगला आज रात्री पण होईल असं मला वाटत नाहीये सगळं काउंटिंग झाल्यानंतर मी त्याबद्दल माझं प्रतिक्रिया दादा दा कॅबिनेटच्या सा बैठक सावल्या मजल्यावरती आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दालनामध्ये शिंदेंच्या मंत्र्यांची बैठक झाली पुन्हा एकदा तेच होताना पाहायला मिळतं काय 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 तुला काही माहीत नसतं तू उगीच काहीतरी जोडाजोडी करतो प्रत्येक पक्ष म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कॅबिनेट असते त्या प्री कॅबिनेट घेतो हे आत्ताच नाही माझे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची राष्ट्रवादी पण घ्यायची आताही राष्ट्रवादी घेते शिवसेना घेते त्याच्यात बिघडलं काय बैठक त्यांनी कुठले विषय आहेत साधारण त्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करतात कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात आम्ही पण चर्चा करतो आम्ही पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही मतं असू शकतात त्यामध्ये समजून घेतो अशा पद्धतीने चालते ते लगेच वेगळं त्याला काहीतरी स्वरूप देऊ नकोस परंतु दादा या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये खात्यावरती वॉच ठेवायला ठेवा ना त्यांनी पण ठेव ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे त्यांचं सगळ्यांचं स्वागत अरे कुणी केली केली तुला तुला कोण सांगितलं तुला कोण म्हणलं मला भाव सांग कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो माझ्या शेजारी एकमत्र असतात आणि त्यांचे शेजारी देवेंद्रजी असतात त्यांचे शेजारी शिक्षक शेखरजी असतात एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी आम्ही काय करतो तुमच्या पुढे जास्त येत नाही मी मा कामाचा आठ वाजता आज मंत्रालयात मिळालं हे बघून हे बघ रेकॉर्ड बघ त्याच्यावर मी आपलं काम करत असतो तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा त्या बातम्या तथ्यही नाही त्या बातम्यात काहीही अर्थ नाही कारखाना नीट चालला पाहिजे कुठली संस्था नीट चालली पाहिजे आर्थिक शिस्त असली पाहिजे तिथं कुठंही वेडेवाकडे प्रकार अजिबात होता कामा नये ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे त्याबद्दल त्या देवेंद्र फडणवीसजी एकनाथराव शिंदेजी अजित पवार चंद्रशेखर बावनकुळे सुनील तटकरे आणि काय त्यांचं एकनाथराव शिंदे यांनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली असेल ते बसून त्याबद्दलचा निर्णय घेतील मधल्या काळात एक कमिटी केलेली होती आत्ता त्यांची मिटिंग चाललेली आहे महायुती सरकारची समन्वय समिती त्यामध्ये आमच्या वतीनं सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ आहेत शिवसेनेच्या वतीनं उदय सामंत आणि शंभूराज देसाई आहेत आणि भाजपच्या वतीनं रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे हे सहा जण बसतात चर्चा करतात कुठं काही असेल तर त्याबद्दलची साधक बाधक चर्चा होत मार्ग काढतात जिथं त्यांना मार्ग निघत नसेल ती गोष्ट आम्हाला तिघांना सांगतात मग आम्ही का मार्ग काढतो असं आमचं चाललंय